सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महिलेच्या गळ्यातील सोन साखळी हिसकावणारा इराणी चोरटा भुसावळ मध्ये गजाआड करण्यात आलाय. परतवाडा पोलीस स्टेशन येथे 7 एप्रिल 2025 रोजी दाखल झालेल्या जबरी चोरीच्या गुन्ह्यातील एक इराणी आरोपी भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी अटक केली. आरोपीने फिर्यादी महिलेच्या गळ्यातील अंदाजे 1,17,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र हिसकावून मोटरसायकलवरून पलायन केले होते. ही घटना फिर्यादी महिलेच्या पतीसोबत मंदिरात जात असताना घडली. दोन अनोळखी इसमांनी अचानकपणे त्यांच्या गळ्यातील 18 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र हिसकावून धूम ठोकली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटवण्यात आली. या तपासाअंती दिनांक 5 मे 2025 रोजी परतवाडा, जिल्हा अमरावती येथील अधिकारी व कर्मचारी भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात आले असता पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Vijay Nerkar police यांच्या पथकाने संयुक्त कारवाई करत आरोपी मजर अब्बास जाफर इराणी याला मुस्लिम कॉलनी भुसावळ येथून ताब्यात घेतलाय. या गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी मुक्ताईनगर येथून चोरीस गेलेली असून सदर वाहनाबाबत मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी ती मोटरसायकल ही जप्त करून परतवाडा पोलिसांच्या ताब्यात दिली आहे. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी सुमित निकम, भुसावळ.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.